मी निश्चितपणानं काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करायला मागेन. गेल्या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रशांत ठाकूर यांच्या कारकिर्दीत या मतदारसंघाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपल्याला आगामी कालखंडामध्ये हे सारं भरून काढायच्या दृष्टीनं काम करायचं आहे. बेरोजगारीचा प्रचंड प्रश्न या ठिकाणी आहे. या परिसरातल्या छोट्या मोठ्या उद्योजकांचे उद्योग संपलेले आहेत. आपण बघू, कन्स्ट्रक्शनच्या क्षेत्रामध्ये सप्लायर म्हणून काम करणारी पिढी नेस्तनाबूत झाली, डबरखडीचे व्यवसाय करणारी मंडळी नेस्तनाबूत झाली. हे व्यवसाय फक्त आणि फक्त TIPL आणि त्यांच्या सहकार्यांचेच वाचलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकाचा व्यवसाय या ठिकाणी बुडलेला आहे. आणि म्हणून खरं तर पनवेल तालुका हा संपन्न, सुखी आणि सुबत्ता असलेला तालुका. 150 वर्षापूर्वीची नगरपरिषद, स्वतःचं पाणी पुरवठ्याचं गाडेश्वर धेरंगचं धरण, हे सारा इतिहास एका बाजूला आणि साक्षात पनवेलला 3-3 दिवसात मिळणारं पाणी हे आजचं वर्तमान वास्तव एका बाजूला. नागरिक प्रचंड त्रस्त आहेत. एकतर च्या वर्ताण प्रॉपर्टी टॅक्सचा ताण या साऱ्या मंडळींवर आहे. प्रचंडच्या वर शास्तीचं भूत प्रशांत ठाकूर आणि त्याच्या सहकार्यांनी जे लावलेलं आहे ते नागरिकांच्या मानेवर आहे. नैनाच्या बाबतीत या तालुक्यातला शेतकरी संत्रस्त आहे. महायुतीच्या सरकारमध्ये तर हे न्याय मिळणार नाही. जो GR काढला म्हणून सांगितलं जातं आहे त्याच्या उलट काम प्रत्यक्षात पोलीस बंदोबस्तात सिडको करतं आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार जे नोव्हेंबरनंतर येऊ घातलेलं आहे त्या सरकारच्या माध्यमातून या साऱ्या विषयांना न्याय मिळवून देण्याचं आव्हान महाविकास आघाडी म्हणून आमच्यासमोर आहे. मी आपल्या साक्षीनं सांगतोय की ज्या पद्धतीनं हे चाललं आहे ते सारं उलट चक्र फिरवल्याशिवाय आम्ही मंडळी स्वस्थ बसणार नाही.
माननीय श्री आमदार बाळाराम पाटील यांचा महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र विधानमंडळाच्या वतीने उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार समारंभ सोहळा पार पडला. बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता तळोजा या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या शुभ समारंभाच्या निमित्ताने अनेक सामाजिक कार्यक्रम देखील राबवण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना माननीय आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले की तळोजामध्ये 1000 वृक्षारोपण करण्याचा संकल्पाला सुरुवात करून संगोपन करण्याचे सूतोवाच केले.
आज वृक्ष या ठिकाणी आलेले आहेत. लागवडीसाठी खड्डे मारण्याचं कामही सुरू झालेलं आहे आणि या 2-4 दिवसामध्ये आपल्याला दिसून येईल की ही झाडं लागलेली आहेत. झाडं केवळ इथं वन विभागाची किंवा फॉरेस्टची झाडं लागली जात आहेत. झाड लागलं जातोय किंवा खड्डा काढला जातोय, झाड ही लागतंय की नाही माहिती नाही, पण बिलं काढली जातात. तसं होणार नाही. आमच्या योगदानातून ही झाडं लागतील, ही झाडं वाढतील आणि 2-3 वर्षानंतर डेरेदार वृक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील.
यावेळी भव्य रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. त्यात शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड इत्यादी तपासणी करण्यात आल्या. नेत्र तपासणी देखील मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 3 वाजता महिला उद्योग मोफत शिबिर भरवण्यात आले. सायंकाळी 5:30 वाजता वृक्षारोपणसह वारकरी संप्रदायाचे देखील सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांनी आयोजक दिक्षा जाधव, अध्यक्षा शेतकरी कामगार पक्ष तळोजा विभाग फेज 2 व श्री ज्ञानेश्वर सुरेश पाटील, माननीय नगरसेवक पनवेल महानगरपालिका तसेच कामगार संघटना यांचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर म्हणून नारायण शेठ घरत, अध्यक्ष कृषी बाजार समिती पनवेल, माननीय श्री काशीनाथ पाटील, सभापती पंचायत समिती पनवेल, माननीय सौ राजश्री पाटील, जिल्हा महिला संघटिका शेकाप, माननीय श्री बबनदादा पाटील, संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस नेते माननीय श्री सुदाम पाटील, माननीय श्री गणेश कडू, युवा नेते देवा पाटील व समस्त पदाधिकारी व नागरिक या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण आरोग्य शिबिर घेतलेला, परत 11 ते 5 आपला आरोग्य शिबिर होता, परत 3 वाजता आपण उद्योग शिबिर ठेवलेला आणि आता 5 वाजताचा आपण माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा राष्ट्रपती पुरस्कार जो साहेबांना मिळाला आहे त्याबद्दल सत्कार समारंभ आपण हा घेतला आहे आणि आता आपण वृक्षारोपण हे पण साहेबांच्या हस्ते आपण करतोय. मला हेच वाटते की सगळ्या महिला सक्षम व्हावा, काहीतरी उद्योग करून उद्योजिका व्हाव्या. आपण बघतोच आहे ही वसाहत नवीन आहे, त्यामुळे एवढा काही डेव्हलप नसल्यामुळे मला असं वाटतं की लेडीज बस उद्योजक व्हाव्या आणि माझं हेच ध्येय की मी त्यांना सपोर्ट करेल.
Bureau report Taloja, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.